नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांगा बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी इथे मी पाव किलो वांगी या प्रकारे अशी जाड जाड चिरून घेतलेली आहेत आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे या प्रकारे चिरून घेतलेले आहेत. तर हे पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. ही भाजी आपण कुकरमध्ये तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून मोहरी काढून घेते, अर्धा टीस्पून जिरं, चिमूटभर हिंग. यामध्येच आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेऊया. आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा इथे आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक टीस्पून, ही सुद्धा आपण मिनिटभर यामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. इथे आपण कोणतंही वाटण वापरत नाहीये, तरी देखील आपली भाजी अगदी मस्त तयार होणार आहे. हे बघा, आलं लसणाची पेस्ट सुद्धा आपण परतून घेतलेली आहे. यामध्येच मी आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घेते. हा सुद्धा आपण एक ते दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती परतून घेऊया. यामध्येच आता आपण कोरडे मसाले घालून घेणार आहोत. तर यामध्ये अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिऱ्याची पावडर, अर्धा टीस्पून धनेची पावडर आणि एक चमचाभर म्हणजे एक टेबलस्पून इतकं मी लाल तिखट घेतलेला आहे. यामध्येच चिमूटभर इतकी साखर काढून घेऊया. वांग्याला एक प्रकारे उग्र वास असतो, त्यामुळे आपण यामध्ये चिमूटभर साखर टाकून घेतलेली आहे. आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी देखील चालेल. आता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. यामध्येच मी एक टीस्पून इतका काळा मसाला काढून घेते, त्याने भाजीला चव खूप छान येते. हे सुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. वांगे आणि बटाटे आपण जे चिरून घेतलेले आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ते यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया.
आणि दोन टेबलस्पून इतकं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून त्यानंतर आपण याचा कूट तयार करून घेतलेला आहे. आणि यामध्येच आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया. फुल गॅसवरती आपण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून वांग बटाट्याच्या फोडींना मसाले सर्व व्यवस्थित लागतील. सर्व मसाले आपण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्येच मी आता एक ते दीड कप इतकं गरम पाणी काढून घेते. एकदा पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेला आहे. आता आपण झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतला होता व कुकर आपण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण याचं झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण याची फायनल प्लेटिंग तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली झटपट वांग बटाट्याची भाजी बनून तयार झालेली आहे. बऱ्याच लेडीज अशा आहेत की त्यांना घर आणि ऑफिस दोन्ही पण सांभाळावं लागतं. तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही या पद्धतीने अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी तयार करू शकता. त्यामुळे आजची recipe तुम्ही देखील घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.